Preview.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समारोह समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करून भंडारा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समता पर्व एकशे तेहतीसव्या जयंती दिनाच्या आयोजनविषयी माहिती देण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांचा दिनांक अकरा एप्रिल रोजीच्या जयंती दिनापासून अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भंडारा शहरात विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिवादन करण्यात येणार आहे, अशी माहिती समितीच्या अध्यक्ष विनय बनसोड, सचिव विनीत देशपांडे, कार्याध्यक्ष हिमांशू मेंढे, कोषाध्यक्ष श्रीकांत बनसोड, प्रसिद्धी प्रमुख अजय मेश्राम, समितीचे सल्लागार मृणाल गोस्वामी यांनी दिली.
सांगू. जय भीम, जय शिवराय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त भंडारा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समारोह समितीच्या वतीनं चार दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पर्यंतचे चार दिवसीय भव्य दिव्य कार्यक्रम भंडारा शहरात डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समारोह समितीच्या वतीनं चार दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अकरा तारखेला महात्मा फुले जयंतीनिमित्त महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यासाठी एक अभिवादन सभा सकाळी आठ वाजता सार्वजनिक वाचनालयाच्या मागे महात्मा फुले वार्ड इथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी सहा वाजता शास्त्री मैदान येथे जगप्रसिद्ध विख्याते आणि स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संस्थापक विठ्ठल कांगणे सर परभणी आणि मंगेशजी दहिवले नागपूर यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम तिथे आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे बारा तारखेला सुप्रसिद्ध गायक राहुलजी साठे व संच पुणे यांचा कार्यक्रम शास्त्री मैदान येथे आयोजित करण्यात आलेला आहे. विशेषतः म्हणजे तेरा तारखेला नेहमीप्रमाणे सकाळी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर नाशिक नगरच्या मैत्रेय बुद्ध विहार येथे आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी सहा वाजतापासून गांधी चौक येथे सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आलेले आहे. विशेषतः यावेळी लेझर लाईट शो, बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित लेझर लाईट शो हा तिथे आयोजित करण्यात आलेला आहे. ढोलताशा पथक आपलं संचालन करणार आहे. त्याचप्रमाणे भंडारा जिल्ह्यातील लेझिम पथक आपलं सादरीकरण करणार आहे व रात्री बारा वाजता मानवंदनेचा कार्यक्रम तिथे केक कटिंग करून आम्ही आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे सकाळी चौदा एप्रिलला सकाळी आठ वाजता गांधी चौक येथे अभिवादन सभा, साडेआठला बाईक रॅली, त्यानंतर नऊ वाजता सामान्य रुग्णालय येथे फळ वाटप आणि सं सायंकाळी पाच वाजता समता रॅली असे भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समारोह समितीच्या वतीनं भंडारा शहरात आयोजित आयोजन करण्यात आलेलं आहे. समस्त भंडारा शहरवासियांना माझी कळकळीची विनंती आहे की या महामानवांच्या जयंतीच्या जल्लोषानिमित्त आपण सर्व या चार दिवसीय कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं एवढी विनंती. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.